नमस्कार. खूप मोठ्या मोठ्याने सत्यजित मीराला म्हणत असतो, धूमकेतू, आपल्याला काही करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत, पण कशा? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला वाटतं तेवढं सोपं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगू का, कोणत्याही गोष्टी सोप्या नसतातच, पण त्या गोष्टी सोप्या करायच्या कशा हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणूनच मी ठरवलंय काही करून आपण गोष्टी सोप्या करायच्या आणि सगळं काही नीट करायचं. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे ऐकून सत्यजितला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला सुधाकरराव सत्यजितला म्हणतात, सत्यजित अरे लवकरात लवकर जेवायला ये. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो हो. आणि सत्यजित जेवायला बाहेर आलेला असतो. त्यावेळेला मीरा सत्यजितला जेवायला वाढत असते. सत्यजित आणि सुधाकरराव जेवत असतात. सत्यजित पहिला घास मोडून खाणार तेवढ्यात मात्र निरूपा त्याचा हात धरते आणि निरूपा सत्यजितला म्हणते, ए पनवती, तू तर आता या घरात काहीही पैसे देत नाहीस, मग तुला या घरात घास मोडण्याचा अधिकार सुद्धा नाही. फुकटचं खाताना लाज नाही का वाटत? अरे फुकटचं खातोस तरी कसं? अरे जरा तरी विचार करायला पाहिजेस तू. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सत्यजित निरूपाला काही बोलणार तेवढ्या सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा तू काय करतेस कळतंय का तुला? एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, त्याचा बाप अजून जिवंत आहे. अगं त्यांनी तुझ्या नवऱ्याचा जीव वाचावा म्हणून स्वतःची गाडी विकली कसलाही विचार न करता, आणि तू मात्र तू मात्र त्याला नाही नाही ते बोलतेस, त्याला या घरात जेवणास परवानगी देत नाहीस. अगं त्याच्या तोंडातून घास काढून घेतलास, तुझी हिंमतच कशी झाली निरूपा? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो तुम्ही काय बोलता? अहो या मुलामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली आणि तुम्ही मात्र याच्याशीच संबंध ठेवताय. मी जर का याच्या बाबतीत काही निर्णय घ्यायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही मला का अडवता? तेव्हा लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, बाप अरे थांब, अरे कशाला उगाच भांडणं? या बाईची खरोखर खरोखरच इच्छा आहे ना की मी या घरात घास मोडू नये, तर नाही खाणार मी या घरात. तू नको काळजी करूस निरूपा.
तुझं फुकटचं मी खाणार नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, तू गप्पा बस सत्यजित, अरे तू काय बोलतोयस? अरे तुझ्यामुळे मी जिवंत आहे सत्यजित, आणि तू या बाईचं ऐकतोयस? अरे तुझा बाप जिवंत असताना तुझ्यावरती उपाशी राहायची येणार नाही.
कधीच.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तू या घरात जेवणार. तेव्हा निरूपा काही बोलायला जाणार तेवढ्यात मात्र सुधाकरराव निरूपाच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि निरूपाला बोलतात, निरूपा अगं बस कर, अगं आई आहेस तू त्याची, तू जरी मान्य करत नसलीस तरी स्वतःच्या मनाला विचार की तू त्याची आई आहेस तरी सुद्धा तू त्याच्याशी असं वागतेस. अगं असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, खरंच खरंच आज तुम्ही हे सिद्ध केलं की तुम्ही सुद्धा याचाच विचार करता. तुम्ही जर का माझा विचार केला असता तर असं बोललाच नसतात. आता तर मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा लगेच मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब तुम्ही ज्या गोष्टी बोलताय त्या चुकीच्या बोलताय. अहो तुमचा पंकज घरात काहीही कमवत नसताना सुद्धा या घरात खायचा, घरात एक रुपया सुद्धा द्यायचा नाही, तरी सुद्धा यांनी कधीच त्याचं खाणं पिणं काढलं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही आज माझ्या नवऱ्याच्या तोंडातून घास काढलात हे मी कधीच विसरणार नाही बाईसाहेब. काय ना बाईसाहेब, प्रत्येकाचे दिवस पलटतात आणि ते पलटायला वेळ लागत नाही, पण तुमचे दिवस मात्र खूप बेकार येणार आहेत बाईसाहेब, आणि तेव्हा मात्र तुम्हाला यांच्याच खांद्याचा आधार घ्यावा लागेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, खरंच बस झाल्या, मला तर आता काही ऐकायचं नाही. आणि ये डबल पनवती, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या नवऱ्याशी मला कसलाच संबंध ठेवायचा नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू अगं तू कशाला उगाच नको त्या गोष्टींमध्ये पडतेस. धूमकेतू मी तुला सांगू का एक गोष्ट, उगाच नको त्या माणसांच्या नादाला लागायचं नाही, कारण या माणसांनी ठरवलेलंच आहे त्यांना जसं पाहिजे तसं वागायचं, मग गोष्टी कशाही बिघडू देत. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, एक मिनिट, बोलताना जरा विचार कर, तुझं वागणंच मला कळत नाही मुळात, तू असा विचारच कसा काय करू शकतेस. तेव्हा सत्यजित बोलतो, एक मिनिट, तू गप्प बस, आणि तू तर आता काही बोलूच नकोस निरूपा, जर का तू काही बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर बघ.
निरूपा, आज मला कळून चुकलं, तू कधीच सुधारू शकत नाहीस, तू जशीच्या तशी आहेस. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच हादरलेली असते. निरूपाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, ए सत्यजित, माझ्याशी पंगा घेऊ नकोस. त्यावेळेला सत्यजित बोलतो, खरं सांगू का निरूपा, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर तू एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानीच बाई आहेस. तुझ्यासारख्या बाईजवळ बोलण्यापेक्षा तुझ्यापासून लांब राहिलेलंच बरं. मला तर आता तुझ्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा नाही. तू असं का वागलीस तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी माझ्याच परीने होतील की नाही बघ. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, अगं निरूपा, काय चाललंय तुझं? अगं का त्या पोराला तू त्रास देतेस? निरूपा, अगं तुला हे सर्व करून काय मिळतं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव निरूपा, तू हे सर्व करून माझ्या मनातून उतरत चाललेस. निरूपा प्लीज, तू स्वतःला सावर, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस निरूपा, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा निरूपा मोठ्याने बोलते, बस झाला सत्यजित, बस झालं. मुळात तू माफ करावं अशी माझी इच्छा सुद्धा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी मी तुला स्वतःहून माफ कधीच करणार नाही. मी तुला तुझी योग्य ती लायकी दाखवेनच आणि ती दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, निरूपा, आज मला एक गोष्ट समजली, ती म्हणजे तू एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी. आणि तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय तू सुधारणार नाहीस. तेव्हा लगेच निरूपा सत्यजितला म्हणते, तू मला धडा शिकवणार? शिकव, तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जाऊ नकोस, कारण मी जशी दिसते तशी अजिबात नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाचं वागणं खूपच चुकीचं आहे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.